आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. लोकल ट्रेनवरील हिडीस जाहिरातीवरून कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचा रेल्वे मंत्र्यांना संतप्त सवाल. सध्या मुंबई उपनगरीय लोकल सेवा मध्य रेल्वेमधील सावळा गोंधळ वाढला असून बहुधा रेल्वे अधिकाऱ्यांना ना मंत्र्यांचा वा लोकप्रतिनिधीचा धाक उरलाय. अशा रोज घडत असलेल्या घटनेवरून समोर येत आहे. यातच आता हिडीस जाहिराती लोकल डब्यांना लावण्याची मजल गेली आहे. त्यामुळे मुंबई रेल्वे अधिकाऱ्यांनी केवळ महसूल गोळा करण्याच्या नादात नेमके कमरेचे गुंडाळून डोक्यावर बांधलं आहे का, असा संतप्त सवाल कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे सरचिटणीस आणि D R U C C member मध्य रेल्वे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना एका ईमेलद्वारे विचारलाय. आज संध्याकाळी आठ सहा वाजून अठरा मिनिटांची Kasara C S M T local train Kasara स्थानकात आली असता लोकल डब्यावर हिडीस किळस आणणाऱ्या जाहिरातीचे पोस्टर संघटनेचे कसारा प्रतिनिधी युवराज पंडित यांच्या निदर्शनास येताच त्यांनी संघटनेचे सरचिटणीस श्याम उबाळे यांना पाठवलं. ही गंभीर बाब श्याम उबाळे यांनी विभागीय व्यवस्थापक, वाणिज्य व्यवस्थापक यांच्या निदर्शनास आणून नाराजी व्यक्त केली आहे. लोकल ट्रेनमध्ये विद्यार्थी, महिला, भगिनी, वृद्ध नागरिकसह सुसंस्कृत लोक प्रवास करतात. संबंधित रेल्वे अधिकारी यांनी सदरहू ठे ठेकेदार यांनी तारतम्य बाळगायला हवं. केवळ जाहिरातीतून पैसे कमवण्याकरिता मनाची लाज सोडली तरीही किमान जनाची लाज बाळगून या अशा हिडीस जाहिराती लावायला नको होत्या. त्यामुळे यात जो कोणी दोषी असेल त्याला शिक्षा व्हायलाच हवी, अशी कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेची भूमिका रेल्वे मंत्र्यांना निवेदनातून कळवली असल्याचं श्याम उबाळे यांनी आपलं मत व्यक्त केलंय.